सध्या सोशल मीडियावरती एक जुगाड व्हायरल झालेला आहे. हा जुगाड पाहून अनेक लोकांना धक्काच बसलेला आहे. हा जुगाड पाहून अनेकांना आपलं हसू आवरणं कठीण झालेलं आहे. त्याचबरोबर हा जुगाड थोडासा धोकादायक सुद्धा असू शकतो. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल झालेला हा व्हिडिओ उत्तर प्रदेश राज्यातील उन्नाव येथील आहे. त्यामध्ये रोडवरील बसमधील चालकाचा जुगाड पाहून लोकांनी डोक्याला हात लावलेला आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये चालकाने जुगाड केलेला आहे. चालकाने गिअरला दोरी बांधलेली आहे. त्याचबरोबर ती दोरी चक्क मागे बसलेल्या प्रवासाच्या हातात दिलेली आहे. मागे बसलेला व्यक्ती घोडागाडीत बसल्यासारखा वाटत आहे. तो प्रवासी फार गंभीर चेहरा करून बसलेला आहे. या व्हिडिओला कॅप्शनमध्ये लिहिलेलं आहे की गाडीचा गिअर प्रवाशीने पकडला आहे. हा व्हिडिओ आतापर्यंत एक लाख लोकांनी पाहिलेला आहे. लोकांनी व्हिडिओला मजेशीर कमेंट केल्यासुद्धा आहे. हा व्हिडिओ जरी मजेशीर असला तरी तितकाच घातक ठरू शकतो अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.